तृतीय पंथीयांसाठी जिल्हास्तरीय शिबिराचं आयोजन मुख्य प्रवास सामावून घेण्यासाठी प्रयत्न जिल्हाधिकारी डॉ मिताली सेठी नंदुरबार दिनांक सोळा जून दोन हजार जिल्ह्यातील तृतीयपंथी व्यक्तींना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी तसेच विविध शासकीय योजनांचा लाभ मिळावा या उद्देशाने नंदुरबार येथे जिल्हास्तरीय विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलं या शिबिराचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉ मिताली सेठी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले या शिबिरात तृतीयपंथीय नागरिकांसाठी संजय गांधी निराधार योजना घरकुल योजना मतदान ओळखपत्र आधार कार्ड रेशन कार्ड स्वयंरोजगारासाठीच्या योजना बचत गटांना आर्थिक सहाय्य अशा विविध कल्याणकारी योजनांची माहिती देण्यात आली तसेच प्रत्यक्ष लाभ प्रक्रिया राबवण्यात आली यावेळी सहाय्यक आयुक्त समाजकल्याण सुंदर सिंग वसावे समाजकल्याण निरीक्षक विवेक चव्हाण आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार तहसीलदार मिलिंद कुलथे निवासी वैद्यकीय अधिकारी सौसुलोचना बागुल यांच्यासह सी बाय डी ए पुणे विघ्नहर्ता संस्था नवनिर्माण संस्था नवचैतन्य संस्था तसेच आदी मान्यवर उपस्थित होते जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेटी यांनी सांगितले की राज्य शासनाने तृतीय पंथीयांसाठी दोन हजार चोवीसमध्ये धोरण जाहीर केले असून केंद्र सरकारच्या तृतीय पंथीयांचे हक्क संरक्षण आणि कल्याण अधिनियमची अंमलबजावणी राज्यात सुरू आहे राज्यातील जे तृतीय पंथी नागरिक आधार कार्ड पॅन कार्ड रेशन कार्ड यांच्यासारख्या आवश्यक कागदपत्रांपासून वंचित आहेत त्यांना याच शिबिरात ही सेवा पुरवण्यात येईल त्यासोबतच वैद्यकीय तपासणी स्किल मॅपिंग या करून रोजगाराच्या संधी निर्माण करण्यात येतील तृतीय पंथीयांना केवळ कागदोपत्री लाभ न देता बचत गट स्वयंरोजगार आणि शिक्षणाच्या माध्यमातून त्यांना सक्षम करण्याचे दृष्टिकोन ठेवून पुढील दहा वर्षांचे नियोजन करण्यात येणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे या एकदिवसीय शिबिरात एकूण एकशे चार नागरिकांनी सहभाग नोंदवला ही माहिती शिबिर आयोजकांनी दिली इंडिया टाइम्स ट्वेंटी फोर इंटू सेवन न्यूजसाठी मनोज विरारी यांचा रिपोर्ट